नमस्कार, लोकमाझा न्यूजमध्ये आपले स्वागत. मी संतोष राठोड. आपण बघत आहात लोकमाझा न्यूज. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकनचं बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. राज्यपाल नियुक्तीच्या यादीमध्ये बंजारा समाजाला प्रतिनिधित्व द्या, अशी मागणी महंत कबीरदास महाराज यांनी केली. देवेंद्र फडणवीसांना महंत कबीरदास महाराजांना केले आवाहन. मराठवाड्याचे उच्चशिक्षित तरुणांना संधी द्यावी, अशी मागणी पोहरागडचे महंत कबीरदास महाराज यांनी केली आहे.
तमाम बंजारा समाजातर्फे शासनाला तथा शासनाच्या प्रमुख माननीय नामदार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती आहे की तमाम बंजारा समाजाचे या भारतामध्ये तथा महाराष्ट्रामध्ये आपण मराठवाड्यामधून याच्यामध्ये बंजारा समाजाचा आपण जातीने लक्ष देऊन याच्यामध्ये आपण बंजारा समाजाला प्रतिनिधित्व द्यावं. परिषदेच्या निवडणुकीमध्ये तमाम बंजारा समाजातर्फे शासनाला तथा शासनाच्या प्रमुख माननीय नामदार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती आहे की तमाम बंजारा समाजाचे या भारतामध्ये तथा महाराष्ट्रामध्ये आपण मराठवाड्यामधून याच्यामध्ये बंजारा समाजाचा आपण जातीने लक्ष देऊन याच्यामध्ये आपण बंजारा समाजाला प्रतिनिधित्व द्यावं.